प्रचंड अस्वस्थ करणारी अशी ती घटना, दोन्ही घटना आहेत. आणि त्या दोन्ही माऊली, त्यांचे अश्रू आणि त्यांच्यावर झालेला अन्याय म्हणजे प्रचंड अस्वस्थ करणार आहे की ज्या छत्रपतींच्या महाराष्ट्रात आपण आहोत, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात आहोत, त्या महाराष्ट्रामध्ये अशा घटना आज होत आहेत, हे धक्कादायक आहे. आणि खरं तर ह्या दुसरी घटना जी झाली त्याच्यामुळे पहिली घटना म्हणजे आधी परळीतली घटना झाली मुंडे कुटुंबाची, त्याच्यानंतर देशमुखांच्याकडे जी हत्या झाली, क्रूर हत्या झाली, आणि त्याच्यानंतर ह्या दोन्ही गोष्टी ज्या पद्धतीने बाहेर आलेल्या आहेत त्याच्यातून बऱ्याच गोष्टी ज्या बीडमध्ये अनेक वर्ष होत होत्या त्या लोकांच्या समोर आल्या.
हं, हं. हं, हं.
आणि मी खूप प्रांजळपणे हे म्हणते की माझी इच्छा होती की ह्याच्यात कुठलंही राजकारण येऊ.
खरं आहे.
आणि आदरणीय पवारसाहेब पहिल्यांदा तिथे जाऊन आले होते, नंतर मी स्वतः परभणीला गेले आणि नंतर संदीप क्षीरसागर असतील, जितेंद्र आव्हाड असतील किंवा बजरंग आप्पा सोनवणे ज्यांनी पहिल्यांदा दिल्लीमध्ये हा मुद्दा मांडला परभणी आणि बीडचा.
हं, हं. मुद्दा उपस्थित केला. बरोबर.
आणि त्या काळामध्ये आम्हाला असं वाटत होतं की सगळे लीड करतायत, त्याच्यामुळे आपण त्यांना सपोर्टिंग म्हणून ते काम करावं. पण गेल्या काही दिवसामध्ये ज्या पद्धतीने बातम्या यायला लागल्या, मला एक अस्वस्थ वाटलं की अरे एवढं जर होतंय म्हणजे त्याच्यात हत्या, त्याच्यात खंडणी, त्याच्यात महिलांवर होणारे अत्याचार, त्याच्यानंतर भ्रष्टाचार, शेतकऱ्यांची झालेली फसवणूक, अजून काय पाहिजे या सरकारला?
हं, हं. खंडणी.
म्हणजे इतकं असंवेदनशील महाराष्ट्राचं सरकार.